विजय झाल्याबद्दल मी जनतेचा आभार मानते तासगाव कौटिंबक आणि आबांच्या कामाचे माझ्या कामाचे ही जनतेने रोहितला दिली रोहित पुढे असं करेल एवढंच मी माझ्या मध्ये लाडकी भाऊ चालला काय वाटतंय माझ्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी अडचणीच्या काळातसुद्धा अगदी माझ्या विरोधामध्ये माझे खासदार स्वतःसाहेब असताना आणि माझी मंत्री असताना या मतदारसंघातल्या लोकांनी मला तारण्याचं काम केलं किंबहुना आम्ही जे काम मागच्या पाच वर्षामध्ये केलेलं आहे त्या कामाला न्याय देण्याची भूमिका या जनते या मतदारसंघातल्या लोकांनी घेतली मी मनापासून त्यांचा आभारी आणि भविष्यामध्ये या सगळ्या उपकाराची परतफेड मी कधीच करू शकणार नाही पण मोठ्या प्रमाणात विकास कामं आणून या मतदारसंघातल्या लोकांच्या तरुण माझ म्हणून माझ्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन हा विजय मी माझ्या वडिलांना स्वर्गीय आबांना माझ्या आईने जिनं कष्ट केलं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ज्यांनी अत्यंत कष्ट केलं अगदी रात्रीचा दिवस गेल्या वीस दिवसामध्ये केला आणि सातत्यानं मला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणारे सगळे घटक अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे ज्यांनी प्रचार केला त्या सगळ्या घटकांना मी समर्पित करतो राज्यामध्ये लाडकी बहिणीचं बोजवार जास्त झाला मात्र आपल्या इथं चाललं नाही नेमकं काय काय करणार आम्ही ज्या पद्धतीने लोकांशी संपर्क ठेवलेला आहे माता भगिनींशी संपर्क ठेवलेला आहे किंबहुना माता भगिनींच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून आम्ही मतदारसंघामध्ये काम आहे आणि तासगाव कवटे मंकाळमध्ये राहणाऱ्या माता भगिनी या स्वतः शेतकरी चांगल्या पद्धतीनं आहेत स्वतः व्यावसायिक आहेत व्यावसायिकांना आम्ही बचत गटांच्या माध्यमातून बळ दिलं अशा सगळ्या घटकांना बळ देण्याचं काम आमच्या माध्यमातून आहे आणि आदरणीय ताईंच्या माध्यमातून असेल किंवा सर्व माता भगिनींसाठी आम्ही चांगलं काम करू शकलो आणि माता भगिनी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला एमआडीचा एक मुद्दा या मतदानामध्ये जास्त राहिला त्यापुढे या पुढच्या काळामध्ये मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना या मतदारसंघातल्या लोकांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून जे आम्ही एम आय डी सी मंजूर केलेले ते एम आय डी सी मध्ये चांगल्या कंपन्या हेच आमचं उद्दिष्ट आहे कवटे मकळ मध्ये बोलला होता की किनवनगर नगर पंचायत निवडणुकीला पंचवीस वर्ष झाला मी हे करून आज सत्यात उतरवलोय त्यावर नाही मी अगदी आज कुणाच्या बाबतीत आकष ठेवणं योग्य नाही आणि हे मी विकास कामांच्या बाबतीत बोललो होतो मी एम आय डी सीच्या बाबतीत बोललो होतो मी पाणी योजनेच्या बाबतीत बोललो होतो आणि आज ज्यावेळेस मी पंचवीस वर्षाचा झालो आहे त्यावेळेस एम आय डी सीचंही काम पूर्ण झालेलं आहे पाणी योजनेचंही काम पूर्ण झालेलं आहे आणि कवटे मंका शहराच्या पिण्याच्या पाण्याच्या स्कीमचं सुद्धा काम पूर्ण झालेलं आहे त्यामुळे मी त्या दृष्टिकोनातून बोललो होतो आज ते मी स्वप्न पूर्ण केलं राज्यातला जो निकाल महायुतीच्या बाजूनं प्रखरपणे दिसून येतो स्पष्टपणे दिसून येते त्याबद्दल काय सांग आता एकतरी यामध्ये सगळ्या गोष्टी तपासण्याची आवश्यकता आहे वरिष्ठांशी चर्चा आम्ही त्यावरती करतो आहे मी निकाल तासगाव कौटुंबकाच्या निकालामध्ये आम्ही सगळे व्यस्त असल्यामुळं बघितलेले नाही आहेत लवकरच वरिष्ठांनी आम्हाला बोलवलेलं आहे मी वरिष्ठांशी चर्चा करून आपल्याशी बोलतो दादा प्रचारादरम्यान आपण म्हणलं होतं की गुंडगिरी हद्दपार करू या ठिकाणी मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे मी सर्टिफिकेट घेतल्यानंतर पोलीस स्टेशनला जातोय आणि पहिलं पाऊल गुंडगिरी संपवण्याच्या दृष्टिकोनातून आज टाकतोय तर एक बहीण म्हणून आज खूप आनंद झालेला आहे की रोहित अतिशय चांगल्या मार्चिंग विजयी झालेला आहे बाबांच्या वरती जो इथल्या तास पोर्णिमंपाळ मधल्या जनतेने विश्वास दाखवला होता तो आबांच्या पश्चात भूमींच्यावरती दाखवला होता आणि आज भूमींच्या नंतर आज रोहित पंचवार्षिक विधानसभा निवडणुकीसाठी उभा राहिला आणि तोच विश्वास तेच प्रेम आज तासगाव कवटे मंकाळमधल्या जनतेने सुद्धा दाखवलं मला नक्की खात्री आहे की आबांच्या पावलावर पाऊल टाकत रोहितसुद्धा तासगाव कवटे मंकाळमध्ये चांगल्या पद्धतीचा विकास करेल आणि आमच्या कुटुंबियांवरती ज्या तासगाव कवटे मंकाळकरांनी विश्वास दाखवला तो विश्वास कीच रोहित की लावेल एवढंच मला खात्री आहे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा